हाय गाईज, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात? मस्त, मी पण मस्त. माझ्या आवाजाला इग्नोर करा, कारण माझा घसा बसला आहे गोळा खाऊन. आणि आज घरी पप्पा बर्गर बनवणार होते, तर बर्गरची recipe: mayonnaise, pizza pasta sauce, tomato ketchup, बर्गरचा bun, lettuce, onion, tomato, cheese, butter, नंतर chilli flakes, oregano, pizza mix. इथे आलू टिक्की आहे. आलू टिक्की मम्मीनी डीमार्टवरनं माग घेतलेली. त्याच्यावरती डिस्काउंट चालला आहे. टू हंड्रेड अँड फाईव्हची, म्हणजे लगभग टू हंड्रेडची भे पडली मला. फ्रेंच फ्राईज, don't वरी, ते खराब जास्त नाही होत. ते फ्रोझनवाले आहेत. जर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर ते तसेच राहणार. आलू टिक्की मला टू हंड्रेड अँड फाईव्हला पडली, म्हणजे ती होती पण त्याच्यावरती डिस्काउंट ऑफर चाललेली, म्हणून मला कमी कमी ह्याच्या व्हॅल्यूमध्ये भेटली. आणि पप्पांनी आलू टिक्की फ्राय करत ठेवली आहे. ती तुम्हाला मी आलू टिक्की दाखवते. ते फ्रेंच फ्राईज पण माहीत नाही कितीला भेटले, बट त्याचा डिस्काउंट ऑफर्स त्याच्यावरती पण टाकले. पप्पांनी तिथे आलू टिक्की फ्राय करत ठेवले, तर मग ती दाखवते तुम्हाला. चला, इथे आलू टिक्की लो गॅसवरती डीप फ्राय करत ठेवली. पास्ता पण बनवत होते, तर ते पास्ता बॉईल करून झालेला होता. आलू टिक्की डीप फ्राय केली, ते त्याला काढल्यावरती त्यात नंतर मग त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज टाकायचे. त्याला डायरेक्टली टाकायचं आहे, म्हणजे एकदम असं डायरेक्टली टाकायचं. थोडा वेळ साईडला ठेवायचं पाच दहा मिनटं आणि डायरेक्टली टाकायचं. माझ्या आवाजाला प्लीज इग्नोर करा, कारण माझा घसा बसला आहे, मला खोकला झाला आहे, सर्दी झाली. आणि माझा ॲन्युअल फंक्शन आहे थ थर्सडेला, दोन दिवसानंतर. आणि जेव्हा पण काही ना काहीतरी प्रोग्राम असतो ना, तेव्हाच मला काही ना काहीतरी व्हायचं असतं. मग माझं ॲन्युअल फंक्शन आहे, त्याच्यासाठी मला एकदम असं, मी होती चांगली तेव्हा पहिलं, बट मला खोकला झाला म्हणून जरा. आणि इथे साईशा आणि मी काय बघत असतो, दररोजचे ह्यांचेच व्लॉग्स चालू असतात. जेव्हा पण स्कूलवरनं आल्यावरती ह्यांचे व्लॉग्स, स्कूलला जाताना पण रेडी होताना ह्यांचेच व्लॉग्स बघत असतो. साईशाचा फेवरेट you YouTuber आहे ट्रिगर्ड इन्सान निश्चय मलान, तर ती दररोज तेच बघत असते. आणि आता इथे पास्ता रेडी झालेला आहे.
पास्ता बघा एकदम गार्निश केलेला आहे. इतका यम लागत होता ना, इतका यम लागत होता. त्यासाठी त्यांनी पप्पांनी मेयोनेज वगैरे टाकलेलं. इतका यम लागत होता. मी तुम्हाला ट्राय करून दाखवते. साईशा जास्त घेत होती. साईशाला भरपूर भेटलेला, मला केवढंसं दिलेलं, म्हणून जेवढा होता तेवढासा तो पण मी घेतला.
हो तिकडे.
तो इतका चांगला लाग लागत होता.
हं?
त्याच्यावरती अजून ऑरेगॅनो टाकलं तर एकदम यम्मी लागत होता.
<laughs> हगलं का तू?
तर नंतर साईशाला पण अजून पाहिजे होतं, मग मी थोडंसं दिलं तिला.
असं काय नाही करायचं, तिकडेच हात ठेवायचा आणि त्या साईडला झोपायचं.
मी म्हटले जा तू भी क्या याद रखेगी.
हां, तुम्ही कसं काय करत?
मग नंतर मग नंतर मग पप्पांनी
फुल करतो फुल जुलाबाचं.
पप्पांनी पप्पा भरपूर चांगलं जेवण बनवतात. पप्पांसाठी आम्ही म्हणजे पप्पा आमच्यासाठी भरपूर काय काय करतात. आम्ही स्कूलला जातो तेव्हा पण पप्पा म्हणजे फ्रायडेला आम्हाला जंक फूड नेऊ शकतो ना, म्हणजे असा नॉर्मल डेजला पण नेऊ शकतो, पण फक्त आमच्या क्लास टीचरनी कॅन्टीनचं फक्त फ्रायडेला अलाउड केलं आहे. म्हणून मग पप्पा बोलतात ते पण कशाला खाते कॅन्टीनचं, मी घरीच बनवून देतो. मग पप्पा घरी पास्ता बनवून देतात, ब्रेड रोल पण बनवून देतात. Do checkout their cha his channel. तर पास्ता इतका यम लागत होता ना, मला असं वाटत होतं की बाबा अजून घ्यायचं, पण पास्ता इतका हेल्दी नसतो. आणि त्याच्यानंतर बर्गर पण रेडी झालेला आहे. बर्गर इतका बर्गर पण इतका यम लागत होता, तर चीज वगैरे टाकलेलं. आणि आईस्क्रीम पण आणलेली पप्पांनी. कोक फ्लोट घरीच बनवलेलं, म्हणजे कोक इतका यम लागत होता ना तो. मला ॲपी दिलेली साधीवाली आणि फ्रेंच फ्राईज होते साईडला. मी पिऊ नाही शकत. आता आम्ही आमचा बर्गर आणि पास्ता एन्जॉय करतो. आम्ही नेक्स्ट.